नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्राध्यापक प्रवीण पुरुषोत्तम देशपांडे, कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा. दोन पावसामध्ये मोठे खंड पडल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मागील 2 ते 3 वर्षापासून जी दुय्यम कीड आहे, जी प्रमुख कीड म्हणून आपल्या पिकांवर उद्भवते आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांसमोरील नवीन संकट हुमणी अळी. तर या किडीबद्दल आज मी आपल्याला सविस्तर माहिती देणार आहे. हुमणी अळी ही शेणातील कीड म्हणून शेतकरी वर्गामध्ये परिचित आहे. याला उन्नी, हुमणी, भुंगेरे कीड असे सुद्धा संबोधले जाते. हुमणी किडीच्या जीवनचक्र एका वर्षामध्ये एकच होत असते आणि याच्या 4 अवस्था असतात, त्या म्हणजे अंडी, अळी, कोश आणि भुंगेरे. नर आणि मादी भुंगेऱ्यांचं मिलन झाल्यानंतर मादी भुंगेरा जमिनीमध्ये जातो आणि अंडे देतो. प्रादुर्भाव हा मागील 2 ते 3 वर्षापासून पावसाच्या अनियमितपणामुळे आणि 2 पावसामध्ये मोठे खंड पडल्यामुळे हा उद्भवत आहे. सरासरी जिथे हलकी जमीन आहे अशा भागांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो आणि भारी जमिनीमध्ये या किडीचा प्रादुर्भाव हा त्या मानाने निश्चित कमी राहतो. या किडीचे भुंगेरे हे अवस्था ही 1 ते 3 महिन्यांची असते आणि अंडी अवस्था ही 8 ते 10 दिवसांची असते आणि अंड्यातून जेव्हा अळी निघते त्याच्यानंतर अळी अवस्थेमध्येच ही कीड जवळजवळ 7 ते 9 महिन्यांपर्यंत राहते आणि नंतर कोशामध्ये जाते आणि कोशावस्था ही जी आहे ही 2 ते 3 आठवड्यांची असते. अशाप्रमाणे या किडीचं एका वर्षामध्ये एकच जीवनचक्र पूर्ण होते आणि अळी अवस्थेमध्ये जास्तीत जास्त कालावधीमध्ये राहत असल्यामुळे आणि जमिनीत राहून मुळांवर हल्ला करून मुळं फस्त करून आपली उपजीविका करत असल्याने होणारे नुकसान हे फार मोठे असते. या किडीची आर्थिक नुकसानीची संकेत पातळी जर बघितली तर एक अळी प्रति स्क्वेअर मीटर किंवा 20 भुंगेरे प्रति झाड. शेतकरी बांधवांच्या शेतावर बांधावर जे काही कडुलिंब, बाभूळ किंवा बोर या झाडांची संख्या असते अशा झाडांवर वळवाचा आणि पहिला मान्सूनचा पाऊस आल्यानंतर मोठ्या हजारोच्या झुंडीच्या झुंडी या भुंगेऱ्यांच्या आपल्याला दिसतात आणि हे पाला खातात आणि आपली उपजीविका करतात. तर अशा वेळेस या झाडांची छाटणी केली आणि या झाडांवर जर आपण छाटणी करून क्लोरोपायरिफॉस या कीटकनाशकाची 25 मिली प्रति 10 लिटर पाण्यात या प्रमाणात जर फवारणी केली तर या किडीला भुंगेर व्यवस्थेमध्ये आपण रोकथाम करण्यास हातभार लावू शकतो. तसेच प्रकाश सापळा किंवा पेट्रोमॅक्स याचा जर वापर करून मोठ्या प्रमाणात जर सामूहिकरित्या जर भुंगेऱ्यांचं पकड करून आपण जर त्यांचा नाश केला तर या किडीचं भुंगेर अवस्थेमध्ये नियंत्रण होण्यास मदत होते. कारण की ही बहुपिकांवर येणारी कीड आहे. एक मुख्य पीक जर संपलं तर ती धुऱ्यावरचं गवतांचे मुळा खाते, दुसऱ्या भागांमध्ये जाऊन दुसरं पीक असेल त्यांचे मुळेसुद्धा खाते आणि दुबार पेरणीसाठी सुद्धा ही कीड कारणीभूत ठरलेली आहे. याच्या नियंत्रणासाठी उभ्या पिकामध्ये जर एका सरळ रेषेमध्ये झाडांची जर मर झाली आणि अशी झाडे सहजरित्या उपटून बघितली तर मुळं विरहित आपल्याला ती झाडं किंवा रोपं दिसतात आणि मुळं खाल्लेली कीड हुमणी अळी इंग्रजीच्या सी आकाराची पांढऱ्या रंगाची आपल्याला तिथे निदर्शनास येते. तर असा सरळ रेषेतील मर झाडांचा प्रादुर्भाव जर उभ्या पिकामध्ये दिसत असल्यास मागच्या पुढच्या आणि 1-2 तासांमध्ये जिथे प्रादुर्भावग्रस्त आहे त्या परिघामध्ये मेटॅरायझियम ॲनिसोप्ली ही जैविक बुरशी 40 ग्रॅम प्रति 10 लिटर या प्रमाणामध्ये जर आपण बुडाजवळ जर आळवणी करून घेतली तर निश्चितपणे या किडीचं सुद्धा आपण अळी अवस्थेमध्ये सुद्धा नियंत्रण करू शकतो. परंतु उभ्या पिकामध्ये 7-8 ठिकाणी खळेच्या खळे गेले, एका सरळ रेषेत प्रादुर्भाव असेल तर मात्र मग आपण नियंत्रणास तेवढा करू शकत नाही. रासायनिक नियंत्रणाचा विचार केला तर फिप्रोनिल 40% अधिक इमिडाक्लोप्रिड 40% संयुक्त कीटकनाशक 4 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणामध्ये सुद्धा आपण आळवणी करू शकतो किंवा क्लोरोपायरिफॉस 20% प्रवाही 25 मिली प्रति 10 लिटर याप्रमाणे पंपामध्ये घेऊन पंपाचं नोझल टाकून सुद्धा आपण आळवणी करू शकतो. धन्यवाद.